आज मुख्य निवडणूक आयोगाने शेवटी पत्रकार परिषद घेतलीच.
आप सभी जानते हैं कि कानून के अनुरूप हर राजनीतिक दल का जन्म चुनाव आयोग में रजिस्ट्रेशन से ही होता है.
विविध प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ज्या पद्धतीने राहुल गांधी यांनी आरोप केलेत, मतचोरीचा आरोप केला, त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान देखील मतांची चोरी करून झाली असा गंभीर आरोप केला. त्याचबरोबर निवडणूक आयोग हे थेट भाजपाला मदत करते असा आरोप केल्यानंतर आज मात्र शेवटी निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली. पण या पत्रकार परिषदेमध्ये खरंच एक गोष्ट सगळ्यांनाच पाहायला मिळा-, पाहायला मिळाली असेल, ती म्हणजे अनेक पत्रकारांनी जे प्रश्न विचारले त्या प्र-, त्या प्रश्नांची उत्तरं मात्र थेट काही मिळालीच नाही. याच्यामध्ये एक प्रश्न होता जो महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात अचानक वाढलेलं मतदान, या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं नाही. त्याचबरोबर एका पत्रकाराने हा देखील प्रश्न विचारला होता की आज ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाचे जे, अ, मुख्य, अ, निवडणूक आयुक्त ज्ञानेश, अ, कुमार आहेत, अ, त्यांनी ज्या पद्धतीने आज सांगितलं होतं की जर सात दिवसात राहुल गांधी यांनी शपथपत्र द्यावं अन्यथा देशाची माफी मागावी, हे वाक्य आज पुन्हा पत्रकार परिषदेमध्ये रिपीट करण्यात आलं. पण महत्त्वाचा मुद्दा यालाच धरून एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता, तो प्रश्न म्हणजे की अखिलेश कुमार यादव यांनी ज्या पद्धतीने तुम्हाला शपथपत्र दिलं होतं, ज्या पद्धतीने त्यांनी देखील काही गोष्टी, अ, तुमच्यासमोर मांडल्या होत्या, परंतु त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही, मग आता राहुल गांधींच्या प्रश्नाचे उत्तर मिळतील का किंवा त्यांना ॲफिडेविट दिल्यानंतर देखील त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळतील का, हा प्रश्न ज्या पद्धतीने विचारला होता त्यानंतर देखील खरं सांगायचं तर ह्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं नाही. परंतु काही प्रश्नांची जी उत्तरं होते, घर क्रमांक शून्य कशा पद्धतीने आहेत याबद्दल निवडणूक आयोगाने सांगितलंय की ज्या, अ, व्यक्तींचे घरच नाही आहेत, जे व्यक्ती, अ, जे अस्थायी आहेत, कुठेतरी दिवसभर काम करतात, त्यांच्या घराचा पत्ता नाही आहे, त्या व्यक्तींचे घर क्रमांक शून्य अशा पद्धतीने येऊ शकतात. हे काही प्रश्नांची उत्तरं दिले, परंतु काही जे महत्त्वाचे प्रश्न होते, जे महत्त्वाच्या प्रश्नाला, अ, जनता आज पाहत होती. जवळपास ही प्रेस कॉन्फरन्स तीन वाजल्यापासून चार वाजून सदतीस मिनिटापर्यंत ही प्रेस कॉन्फरन्स चालली, परंतु या प्रे-, प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं दिली असं नाही आहे. त्यामुळे जेव्हा पत्रकारांनी पुन्हा आग्रह केला की, अ, या प्रश्नांची उत्तरं आम्हाला भेटली नाही, पण ते त्यांना डावलून त्यांनी पुढचे प्रश्न घेतले. खरं सांगायचं तर ही पत्रकार परिषद काय होती, याच्यामध्ये साध्य काय झालं, तर याच्यात एकच साध्य झालं, ते म्हणजे निवडणूक आयोगाला जनतेपर्यंत त्यांचं जे मत आहे ते न्यायचं होतं, जनतेपर्यंत त्यांच्या प्रतिक्रिया त्यांना पोहोचायच्या होत्या, त्याच प्रतिक्रिया निवडणूक आयोगाने पोहोचवल्यात. परंतु इतर जे महत्त्वपूर्ण प्रश्न होते, ज्या प्रश्नांची उत्तरं, अ, कुठल्या तरी कारणाने काहीतरी, अ, गोष्टी सांगून त्यांनी दडपवण्याचा देखील प्रयत्न करताना आपण पाहिलं. काही प्रश्नांची उत्तरं खरे तर मिळाले, काही प्रश्नांचे जे उत्तर होते घर क्रमांक शून्य कशा पद्धतीने झालं त्यांचं उत्तर त्यांनी दिलं, परंतु मतांची चोरी जी झाली किंवा ज्या पद्धतीने पीपीटी राहुल गांधींनी साजरी केली त्या पीपीटीमध्ये, अ, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा पीपीटी हे काही प्रमुख हे साध्य होऊ शकत नाही असं निवडणूक आयुक्तांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पण आजच्या या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि हेच पत्रकार परिषद जी आहे ही राहुल गांधींच्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी कदाचित ज्या तीनशे खासदारांना उत्तर देता आले नाही त्या मोर्चानंतर भारतामध्ये असंश शांतता निर्माण झाली होती. आता नागरिक भारताचा नागरिकही पेटून उठला होता आणि त्याचबरोबर सोशल मीडियावरती देखील बऱ्याचशा कमेंट्स, बऱ्याचशा पोस्ट या ठिकाणी प्रसारित होत होत्या आणि याला अनुसरूनच आपण पाहतोय की शेवटी आज निवडणूक आयोगाला पत्रकार परिषद घ्यावीच लागली. पण जी प्रेस कॉन्फरन्स आपण पाहिली त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं अद्यापही मिळाले नाही आणि आता ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने पुन्हा एकदा राहुल गांधी यांना खडसावलंय की सात दिवसात शपथपत्र द्या, अन्यथा देशाची माफी मागा. पाहूयात आता नेमकं घडतं तरी काय, कारण आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, बिहारच्या निवडणुका, या संदर्भात सध्या देशामध्ये कुठेतरी अशांतता निर्माण होऊ नये, महापालिकेच्या निवडणुका आहेत, यालाच अनुसरून हे पत्रकार परिषद घेतली की काय हा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होतोय. कॅमेरामॅन देवाशिषसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.